संडे म्हटलं की नॉनव्हेज तर झालंच पाहिजे आणि नॉनव्हेजमध्ये सुरमई करी म्हटलं की प्रश्नच नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या संडे स्पेशल मेनूमध्ये मी बनवणार आहे सुरमई आणि तीही मालवणी पद्धतीने मच्छी करी. तर इथे ही फिश मी छान धुवून घेतलेली आहे. आता आपण लगेच मसाल्याची तयारी करूयात. त्याकरिता बघा, इथे मी मसाल्यामध्ये जिरे, धने, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर, मोठा कांदा भाजून घेतलेला आहे, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि टॅमॅटो घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, हे सगळं मिश्रण आहे ना ते मी मसाला बनवून घेणार आहे. तर बघा, आता मी हलकं हलकं धने थोडंसं फक्त भाजून घेणार आहे. तर चला लगेच मी मसाला बनवून घेते. तर इथे बघू शकता छान असा मसाला तयार आहे. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढा तेल टाकून घ्यायचं. म्हणजे कसं, आता हे 4 लोकांसाठी मच्छी करी आहे. तर इथे बघा, मी या पद्धतीने 4 पळ्या तेल टाकणार आहे, कारण नॉनव्हेज म्हणलं की नॉनव्हेजला तर तर्री आलीच पाहिजे, त्याच्याशिवाय खाण्यात काही मजा नाही. तर इथे बघा, मी या मच्छी करीला हा मसाला वापरणार आहे, तोही मालवणी मच्छी मसाला. तर चला आता लगेच मसाला भाजून घेऊयात. तर इथे बघा, तेल छान तापलेलं आहे. या तेलामध्ये हा मसाला आहे ना तो मी सगळा टाकून घेते. तर आता हा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊयात. मसाला ज्यावेळेस आपण भाजत असतो त्याच वेळेस मीठ घालायचं, त्याच्यामुळे काय होतो, मसाला पटकन भाजला जातो. इथं मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर चला परत आता मसाला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. आता बघा, इथे मसाला छान भाजलेला आहे. याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात आणि जो तुम्ही कोणताही घरी मसाला वापरत असाल तो 2 चमचे टाकून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो मालवणी मसाला आहे तोही मी 2 चमचे टाकून घेणार आहे.
करी जास्त असेल किंवा रस्सा जर तुम्ही जास्त बनवत असाल तर मसाल्याची क्वांटिटी वाढवायची. आता हा जो मी आजची ही जी रेसिपी दाखवलेली आहे ती 4 लोकांसाठी आहे. आता मसाला घातल्यानंतर परत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परताल तेवढी तरी जास्त येते. तर इथे बघा, माझ्याकडून ज्यावेळेस मी गरम पाणी याच्यामध्ये घातलं त्यावेळेस व्हिडिओ मला वाटलं चालू असेल पण बंद होता. याच्यामध्ये मी आता या पद्धतीने गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि या करीला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये ही सुरमई जी मच्छी आहे ती टाकून घेऊयात. ही मच्छी करी अगदी 7 ते 8 मिनिटात होते, कारण मच्छी लगेच शिजते. आणि इथे बघा, झणझणीत अशी मच्छी आता उकळलेली आहे, छान उकळीही आलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी फक्त याला छान असं शिजू द्यायचं आहे. तर बघा, इथे छान उकळी आलेली आहे, किती मस्त रंगही आलेला आहे आणि वासही इतका सुंदर येत आहे ना घरामध्ये. एक नंबर मच्छी करी झाली होती आणि मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि अशी मच्छी खाण्यात मजाच वेगळी असते. ही ग्रेव्ही तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.